sarja, मी bakasur बोलतोय. कसा आहेस र? वाटलं आज तुझ्याशी जरा बोलावं. अरे कारण बी तसं आहे र. अरे आज friendship day आहे म्हणते ती, म्हणजे दोस्तीचा दिवस. आणि माझ्या दोस्तीच्या यादीत पहिलं स्थान तुझं आहे र. आणि ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती कधीच तुटायची नाही. अरे कालच्या मैदानात आपण दोघं बी वेगवेगळ्या जुवाखाली होतो आणि वेगवेगळ्या फाटीत बी, म्हणजे तसं शेजारच्याच फाटीत होतो. पण खरं सांगू का, का असं वाटत होतं की आपण एकाच जुवाखाली पळतोय की काय. बघ ना, झेंडा पडल्यापासनं अगदी शेवटच्या अंतिम रेषेपर्यंत आपल्या झेपा एक सारख्याच होत्या. त्यामुळंच जरी वेगळं असलो तरी बी निकाल सामनाच लागला, बरोबर ना? म्हणजे मला तर असंच वाटतं या की आपण एकत्रच पळलोय की काय. तुला बी असंच वाटत असेल ना रे sarja? म्हणून म्हटलं आज friendship day आहे आणि तुझी आठवण येणार नाही असं कसं होईल र. म्हणून वाटलं तुला शुभेच्छा द्याव्या. अरे याआधी बी आपण जेव्हा जेव्हा एकत्र पळलोय ना, एकच झेप आणि एकच लक्ष घेऊन पळलोय या. कारण आपल्यातलं मैत्रीचं नातच एवढं घट्ट आहे र. कारण आज मी किती बी मोठा झालो ना तरी तुझं नाव माझ्या नावाशी जोडल्या बगर माझं हे यश पूर्णच होत नाही र. अरे तमाम bailgada शौकीनांना हीच इच्छा असती की आपली जोडी एकत्र पळावी, बरोबर ना? अरे सरांच्या स्वप्नासाठी आपण एकत्र धावून कातर खटावमध्ये घेतलेला गुलाल अजून आठवतो. आणि त्यानंतर तू गाजवलेलं खटावचं मैदान असेल आणि कालचं बी मैदान असेल, आठवलं ना की sarja मला तुझा अभिमान वाटतो र. खर तर तू जसा माझा मैत्र आहेस ना, तसं या बैलगाडी क्षेत्रातील प्रत्येक बैल आपला मैत्र आहे र. त्यामुळंच आजचा दिवस जसं सारं जग friendship day म्हणून साजरा करतंय ना, तसं आपण साऱ्यांनी बी आपल्या दोस्तीचा दिवस साजरा करायला पाहिजे, बरोबर ना? म्हणूनच म्हणतोय, रोज नव्या पायऱ्या संगे रंगेल ही शर्यत नुसती, रोज नव्या पायऱ्या संगे रंगेल ही शर्यत नुसती, गुलालाचा रंग सांगतो तुटणार नाही आपली दोस्ती, गुलालाचा रंग सांगतो तुटणार नाही आपली दोस्ती. तुझाच बक्या.